काश्मीरमध्ये झालेल्या या हल्ल्यामध्ये डोंबिवलीमधील हेमंत जोशी यांचाही मृत्यू झालाय. डोंबिवली भागशाळा मैदान पश्चिम सावित्री अपार्टमेंटमध्ये ते राहायचे. त्यांच्या मृत्यूनं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. फिरण्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये गेलेले, पहलगाम बघण्यासाठी घराबाहेर पडलेले आणि अशा प्रकारे अंत होणार आणि हे पर्यटन शेवटचं ठरणार हा विचार कुणीच केलेला नव्हता. मात्र त्यांचं हे पर्यटन अखेरचं ठरलं.
शेजाऱ्यांना ते गेले होते. जेव्हा शेजाऱ्यांना
तर हेमंत जोशी यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या, त्यांच्या जवळच्या लोकांच्या भावना ज्या आहेत त्या निश्चितच आपण बघतोय. मात्र भावनिक वातावरण तर आहे, हळहळ व्यक्त केली जाते, मात्र संताप सुद्धा बघायला मिळतोय. आपल्याच देशामध्ये आपलेच बांधव, आपलीच लोक सुरक्षित कसे नाही हा सवालही उपस्थित केला जातोय आणि एक प्रश्नचिन्ह चेहऱ्यावरती बघायला मिळत आहे.
येथे पर्यटनासाठी गेलेल्या डोंबिवलीमधील 3 मावस भावांचा दहशतवाद्यांनी गोळ्या घालून त्यांची हत्या केली आहे. एकंदरीतच या घटनेत एकूण 28 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये जे तिघं होते हे तिघं मावस भाऊ हे डोंबिवलीमधले होते. अर्थातच अतुल मोने त्यांच्यासह संजय लेले व हेमंत जोशी अशा या तिघांची नावं आहेत. आपण सध्या आहोत हेमंत जोशी यांच्या घराच्या इथे उभे आहोत. हेमंत जोशी यांनी काश्मीरला जेव्हा ते जात होते, मुलाची परीक्षा संपली होती, त्यामुळे सुट्ट्या लागल्यात आणि ते काश्मीरमध्ये मुलाला फिरायला घेऊन गेले होते. मात्र याच दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांनी जाताना आपल्या सोसायटीच्या आजूबाजूला जे राहतात शेजाऱ्यांना सांगून ते गेले होते. जेव्हा शेजाऱ्यांना हेमंत जोशी गेल्याची माहिती मिळाली त्यावेळेला शेजाऱ्यांना देखील प्रचंड धक्का बसला.
व्हॉट्सअपवर या न्यूजवर ते संध्याकाळी 5 ते 6 वाजता कळले आणि हे माझं आमचं शेजारी असं असं झालं आहे ते रात्री 12 वाजता कळलं. ते पण माझ्या शेजारींनी मला फोन करून सांगितलं की बाबा तुला माहिती आहे का असं असं आहे, व्हॉट्सअप ग्रुपवर असं असं मेसेज फिरतोय. मग नंतर मला तर बिलीव्ह झालं नाही. मग नंतर बाकी लोक बिल्डिंगचे बाकी मेंबर्सला जेव्हा आले आम्ही एकत्र आणि ते कन्फर्म झालं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन की बाबा काय लिस्ट आहे आणि काय की नाव कन्फर्म आहे, तेव्हा झालं की हां हे कन्फर्म आहे. आणि अत्यंत एकदम शॉकिंग आम्हाला आहे.
त्यांच्या कुटुंबाशी संपर्क नाही झालेला, पण त्यांच्या सासऱ्यांकडे आम्ही गेलो होतो. त्यांच्या तिथे पोलीस लोक पण होते बाकीचे वगैरे, पण त्यांच्याशी कसल्याही प्रकारचा संपर्क आमचा झालेला नाही. आपण जे काश्मीरला ह्या सुट्ट्यांमध्ये मुलांची सुट्टी असते त्यावेळेला आपण फिरण्यासाठी जातो, तर आणि असं होणं हे फार धक्कादायक आहे. तर त्यावरती सरकारने ताबडतोब ॲक्शन घ्यावी.
काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेलेल्या लोकांना जर दहशतवादी गोळ्या घालतात तर आपण सुरक्षित आहोत का, कॉमन मॅन सुरक्षित आहे का, असा सवाल आता या रहिवाशांनी उपस्थित केला आहे. कॅमेरा पर्सन नितीन खरातसह अभिजित देशमुख, डोंबिवली.